हाय हॅलो नमस्कार, मी पर्णिका. आज मी चालली आहे विठ्ठल वारीला. सकाळचे साडेपाच वाजल्यात आणि आम्ही आता चिंचणीहून निघालोत. मध्ये कुठेही थांबायला नको म्हणून आम्ही पोहे पार्सलच घेतले आणि आता आम्ही पुढचा प्रवास करतोय. आम्हाला लवकरात लवकर फलटण baramati ला पोहोचायचंय. इथे आमचे ट्रिपचे लीडर आमची ट्रिप कशा पद्धतीने होणार आहे, आम्ही काय काय पाहणार आहोत, कुठे कुठे जाणार आहेत ते एक्सप्लेन करतायत.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
दुपारच्या जेवणासाठी आम्ही कृष्णा हॉटेलला थांबलोत. इथला ॲम्बियन्स तुम्ही बघू शकता, खूपच कमाल आहे. मस्तपैकी पेटपूजा झाली आहे आणि आता आम्ही पुढील प्रवासाला लागलोत. संध्याकाळी साडेसहा वाजता आम्ही baramati ला पोहोचलो. आम्हाला फलटणला हॉटेल मिळालं नाही म्हणून आम्ही baramati लाच हॉटेल बुक केलं आहे, हॉटेल अर्जुन प्राईड. हॉटेलमध्ये थोडंसं फ्रेश होऊन आम्ही आता पुढे फलटणला निघालोत मुख्य पालखीचं दर्शन घ्यायला. baramati टू फलटण जाताना आपल्याला अनेक वारकरी दिसतात. तिथल्या लोकल घरांच्या बाहेर बसलेले, ओटीवर बसलेले, अंगणात बसलेले, तर काही जेवताना दिसतात, तर काही तिथल्याच जमिनीवर झोपलेले सुद्धा दिसतात.
बसमधून उतरून आम्ही आता पालखीच्या दिशेने चालतोय. तुम्ही बघू शकता इथे प्रचंड गर्दी आहे. आम्ही लिटरली एकमेकांचे हात पकडून चालतोय. दोन दोन जणांच्या जोड्या केल्यात आणि आम्ही चालतोय, कारण गर्दीत ग्रुपने चाललं तर चांगलं, नाहीतर हरवलं तर सापडणं मुश्किल आहे. पालखीच्या फक्त मुखदर्शनासाठी सुद्धा खूप गर्दी आहे. आम्ही मुखदर्शन घेतलं आणि लांबूनच नमस्कार केला, कारण आम्ही जेव्हा पोचलो तेव्हा नेमकी आरती सुरू झालेली आणि मुख्य दर्शनासाठी इथे लाईन एवढी मोठी आहे ना की विचारायलाच नको. हा इतका मोठा जमाव हँडल करणाऱ्यांचं खरंच कौतुक आहे. त्या पालखीचे बैल आमच्या समोरून जात आहेत. इतर बैलांपेक्षा ते उंचीला जास्त आहेत आणि खूप सुंदर दिसत आहेत. मुख्य पालखीला हात लावून नमस्कार करता आला नाही, पण बैलांना करता आला याचं समाधान आहे. रिटर्न येता येता रात्रीचा एक वाजलाय आणि इथे एवढ्या रात्री हॉटेल स्नेहा गार्डन ह्यांनी आम्हाला जेवण अवेलेबल करून दिलं, त्यासाठी त्यांना खरंच खूप thank you. रात्री झोपण्यासाठी आम्ही पुन्हा baramati ला आमच्या हॉटेलवर चाललोय. काल पालखीचं दर्शन तर झालं, पण आता आम्ही baramati हून फलटणला पुन्हा चाललोत वारकऱ्यांसोबत दिंडी अनुभवायला.
पार्थासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती, रथ हाकुनिया पांडवांचा पळविसी कौरवा.
baramati हून फलटणला जाताना आपल्याला ही नीरा नदी लागते. दोन दिवसांपूर्वी याच नदीत माऊलींच्या पादुकांचं स्नान केलं गेलं. आता आम्ही बसमधून उतरून वारकऱ्यांसोबत दिंडीत चालायला सुरुवात केली आहे. सर्वप्रथम आम्हाला परमपूज्य श्री गोविंद महाराज उपळेकर यांची पालखी पाहायला मिळते.
आता आम्ही सर्वजण माऊलींचा चंदनाचा टिळा काढून घेतोय.
राया माझा विठोबा राया.
आता आम्हाला माऊलींच्या पादुका असलेली पालखी पाहायला मिळते. आता आम्हाला बैलजोडी असलेली माऊलींची पालखी पाहायला मिळते.
तर असा होता आमचा baramati फलटणचा विठ्ठल वारीचा प्रवास. या दिंडीमध्ये आम्हाला वारकऱ्यांसोबत विठ्ठलाचा गजर करत मन मुराद नाचता आलं, फुगड्या खेळता आल्या, रिंगण घालता आलं. तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन थोडं का होईना पण वारकऱ्यांच्या निस्सीम भक्तीत सहभागी होता आलं. तसंच शेवटी माऊलींच्या पादुकांची आणि माऊलींच्या पालखीची भेट देखील झाली. हा वारीचा अनुभव कसा होता असं कोणी विचारलं तर खरंच तो शब्दात सांगता येणार नाही, कारण वारकऱ्यांची वारी ही शब्दात सांगून कळण्यासारखी गोष्ट नाही. ती गोष्ट आहे तहान भूक हरपून चालणाऱ्या वारकऱ्याची, त्याच्या निस्सीम भक्तीची, विठ्ठल भेटीची. ती अनुभवायलाच हवी. वारीहून घरी येताना रस्त्यात लागणारी अनेक देवस्थळंसुद्धा आम्ही कव्हर केली. त्यासाठी भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.